नमस्कार, तुम्हा सर्व पालकांचं आईच्या मनातील प्रश्नाच्या 12व्या एपिसोडमध्ये मी स्वागत करतो. मी Dr Nikhil Musale, मी बालरोगतज्ञ आहे. आईच्या मनातील आजच्या 12व्या एपिसोडचा पुढचा प्रश्न आहे की आईचं दूध वाढवण्यासाठी कुठलं औषध घेऊ? आम्ही अशा बऱ्याच माता पाहिलेल्या आहेत की माझ्याकडे कन्सल्टिंगला यायच्या आधी त्यांना काही ना काहीतरी आयुर्वेदाची किंवा ॲलोपॅथीची दूध वाढवण्याची औषधं किंवा पावडर चालू असते, तरी पण त्यांचं दूध वाढत नाही. आता असं का होत आहे? आणि मग जर दूध वाढवायचं आहे तर मग नेमकं कोणतं औषध घ्यावं? किंवा दूध वाढवण्यासाठी, आईचं दूध वाढण्यासाठी औषधच घेतलं पाहिजे का, की औषधाशिवाय सुद्धा आईचं दूध वाढेल, असं शक्य आहे का? ते आज आपण आपल्या या आईच्या मनातील प्रश्नाच्या 12व्या एपिसोडमध्ये पाहूयात. तर मग सुरू करूयात आजचा एपिसोड. असं का होतंय की आईला ऑलरेडी दूध वाढवण्याची पावडर, औषधं महिना महिना चालू आहे तरी देखील आईचं दूध वाढत नाहीये. आणि मी अशा देखील आया पाहिलेल्या आहेत ज्यांना की मी फक्त काउन्सिलिंग केलेली आहे आणि काही दिवसातच त्यांचं दूध वाढलेलं आहे आणि पावडरचं दूध त्यांनी बंद केलंय आणि फक्त आईच्या दुधावर बाळ शिफ्ट झालेलं आहे. असं का होतं? तर यासाठी बेसिक आईला दूध येतं कसं हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. याबद्दल मी आईच्या मनातील प्रश्नाच्या पूर्वीच्या एपिसोडमध्ये देखील एक बेसिक माहिती दिलेली आहे. तर आईला दूध येतं का? तर हे चित्र पहा. यामध्ये काय दिलंय की ऑक्सिटोसिन आणि प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स हे दोन बेसिक रिफ्लेक्सेस आहेत जे की आईला दूध येण्यासाठी आणि ते बाहेर पडण्यासाठी कारणीभूत आहेत. आता हे रिफ्लेक्स येतात कुठून? तर हे आईच्या मेंदूमधून येतात. ठीक आहे. हे सुरू कुठून कुठून होतात हे रिफ्लेक्स? तर जेव्हा बाळ आईच्या अंगावर दूध पितं त्यावेळी आईच्या ब्रेनला कळतं की बाळ अंगावर दूध पितंय आणि आता दूध तयार करण्याची गरज आहे. आणि मग प्रोलॅक्टिन नावाचा हॉर्मोन आईच्या रक्तामध्ये सोडला जातो आणि आईच्या रक्तातून तो स्तनांपर्यंत पोहोचतो आणि तिथल्या ग्लँड्समध्ये दूध तयार होतं. आणि ऑक्सिटोसिन हा हॉर्मोन जेव्हा रक्तामध्ये सोडला जातो बाळाने दूध ओढताना, त्यावेळी ऑक्सिटोसिन हा हॉर्मोन ऑलरेडी त्या ग्रंथीमध्ये तयार झालेलं दूध हे बाहेर काढण्याचं काम करतो. त्या ग्लँड्सचं, त्या ग्रंथींचं आकुंचन घडवून आणतो ऑक्सिटोसिन आणि मग दूध बाहेर फ्लो होतं आणि बाळ ते पितं. आता यावरून आपल्याला दोन गोष्टी कळाल्या असतील की जर बाळाने अंगावर ओढलं तरच हे रिफ्लेक्सेस चालू होतील. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, हे रिफ्लेक्सेस येत आहेत कुठून? तर आईच्या ब्रेनमधून. ठीक आहे. याचा अर्थ आईच्या मेंदूमधून. आता आणखी एक गोष्ट की आईच्या मेंदूमध्येच आईचं मन देखील तिथंच आहे. आपल्या सर्वांचं मन जे आपण हृदयामध्ये मानतो ते हृदयात नाहीये. हार्ट हा केवळ एक ब्लड पंप करणारा ऑर्गन आहे. मग आपल्या ज्या सगळ्या भावना आहेत, ज्या की आपण म्हणतो की मला भीती वाटली किंवा एखादा खूप धाडसी आहे किंवा शंका आली, ह्या सगळ्या भावना, आत्मविश्वास, स्वाभिमान, ह्या सगळ्या भावना कुठं आहेत? तर त्या आपल्या मेंदूमध्ये आहेत. म्हणजे आपलं मन देखील आपल्या मेंदूमध्ये आहे. त्यामुळं आईचं मन हे स्वतःबद्दल एकदम क्लिअर, स्वच्छ आणि कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे. कॉन्फिडंट कशाबद्दल? की मला दूध आहे आणि मी कॉन्फिडंटली माझ्या बाळाला दूध पाजणार आहे, असा आत्मविश्वास आईला असणं गरजेचं आहे. त्यामुळं या दोन गोष्टी जर असतील, म्हणजे बाळ जर सतत आईच्या अंगावर पित असेल आणि आई स्वतः दूध पाजण्याबद्दल, बाळाला दूध फिडिंग देण्याबद्दल कॉन्फिडंट असेल की नाही, मी माझ्या बाळाला दूध पाजू शकते आणि मी माझंच दूध पाजणार आहे, तर मग त्या आईला नक्कीच दूध असतं. त्या आईचं दूध वाढतच जातं. याचा अर्थ की दूध वाढवण्यासाठी काय औषधं आहेत? तर हीच दोन औषधं आहेत. एक तर तुम्ही सतत बाळाला फ्रिक्वेंटली अंगावर पाजा, 1 तासाला, 1.5 तासाला अंगावर पाजा, दोन्ही बाजूच्या अंगावर पाजा. त्यामुळे काय होईल की आईच्या मेंदूला सतत कळत राहील की नाही, बाळाला दुधाची गरज आहे. आणि दुसरं औषध काय आहे की तुम्ही स्वतः आत्मविश्वास ठेवा स्वतःवर की नाही, मला दूध आहे, माझं दूध वाढणार आहे आणि मी माझंच दूध बाळाला पाजणार आहे. हे आहे दुसरं औषध, तुमचा स्वतःचा आत्मविश्वास. आईला आत्मविश्वास नसेल तर काय होतं की ह्या निगेटिव्ह विचारांमुळं, म्हणजे मला दूधच नाहीये की काय, मला दूध वाढेल की नाही, बाळाला पुरतंय की नाही, बाळ रडतंय खूप, ह्या निगेटिव्ह विचारांमुळे हे जे रिफ्लेक्सेस आहेत ना ते बंद पडतात आणि मग आईचं दूध खरंच कमी होतं, केवळ निगेटिव्ह विचार, स्वतःबद्दलच्या कमीपणाच्या भावनेमुळं. त्यामुळं आणि या कमीपणाच्या भावनेला खत पाणी घालायचं काम कोण करतं? तर घरातले इतर लोक किंवा महिला विशेष करून, की तुला दूधच कमी आहे, तुला दूध येतच नाही, तू वरचं दूध दिलंच पाहिजे, मी सुद्धा माझ्या बाळाला वरचं दूध दिलं होतं, बाळ किती रडतंय, त्याला 5 पावडरचं दूध, असं म्हणून काय होतं, आईचा आत्मविश्वास जो ऑलरेडी खालावलेला असतो तो आणखी खालवतो. आणि या खालावलेल्या आत्मविश्वासामुळे, स्वतःबद्दलच्या घेतलेल्या शंकेमुळं काय होतं की आईचं दूध खरंच कमी होतं, कारण हे रिफ्लेक्सेस कमी होतात. त्यामुळं आईचं दूध वाढवण्यासाठी प्रत्येक आईनं काय केलं पाहिजे, तर बाळाला फ्रिक्वेंटली अंगावर पाजलं पाहिजे आणि स्वतःबद्दल आत्मविश्वास ठेवला पाहिजे. आता हा आत्मविश्वास वाढवायचा कसा? सतत मनात अधूनमधून म्हणत राहा की नाही, मला दूध आहे, मी माझं बाळ कालपेक्षा आज चांगलं पितंय आणि बाळाचं पोट भरलंय त्यामुळे ते शांत झोपलंय. अधूनमधून रडत असेल तर ठीक आहे, त्याला भूक लागली असेल, त्याची भूक जास्त असेल, माझं दूध कमी नाहीये, ठीक आहे, त्याची भूक जास्त आहे ना, तर मी त्याला आणखी जास्त पाजेन, जास्त वेळा पाजेन, पण त्याची भूक जास्त आहे याचा अर्थ मी मला दूध कमी आहे असा लावणार नाही. हे जे कॉन्फिडन्सने भरलेले वाक्य आहेत की मला दूध आहे, माझं दूध वाढत आहे, कालपेक्षा आज बाळ जास्त पिते, मी माझ्या बाळाला माझंच दूध पाजणार आहे, माझ्या बाळाचं वजन खूप चांगलं वाढत आहे, हे लिहून ठेवा एका कागदावर आणि तुम्ही जिथं बसताय बाळाला दूध पाजायला तिथं समोर भिंतीवर चिटकून ठेवा. तुमच्या बाळाचा किंवा कोणत्याही एका हसऱ्या बाळाचा फोटो, मोठा फोटो समोर लावून ठेवा. कधीही मनात शंका आली की स्वतःच्या बाळाकडे बघा, त्या फोटोकडे बघा हसणाऱ्या बाळाच्या, आणि ही कॉन्फिडन्सने भरलेली वाक्य वाचत राहा.
अशी याने काय होईल की तुमचा आत्मविश्वास वाढायला मदत होईल फिडिंगसाठी. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही फ्रिक्वेंटली पाजत राहिलात की हे रिफ्लेक्सेस परत चालू होतील. तुमचा आत्मविश्वास चांगला राहिला की ते व्यवस्थित राहतील आणि आईचं दूध वाढत राहील. तर आजच्या भागावरून तुम्हाला काय समजलं की आईचा दूध जर वाढायचं असेल तर दोन गोष्टी, बाळाला सतत अंगावर पाजायचे फ्रिक्वेंटली आणि स्वतःवर आत्मविश्वास ठेवायचा आहे. घरच्यांनी देखील आईचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. जर तुम्ही औषधं घेताय, दूध वाढायची पावडर घेताय रोजच्या रोज, पण तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वासच ढळलेला आहे, तर हे औषधं घेऊन सुद्धा तुमचं दूध वाढण्याची शक्यता नाही. त्यामुळं स्वतःवर आत्मविश्वास आणि बाळाला सतत अंगावर पाजणे ही दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की आईचं दूध वाढण्यासाठी केल्या पाहिजेत. मी परत एकदा सांगतो, मी कोणतीही पावडर रेकमेंड करत नाही, मी कोणतंही औषध रेकमेंड करत नाही दूध वाढण्यासाठी. मी फक्त एक दोन गोष्टी रेकमेंड करतो की प्रत्येक आईनं सतत अंगावर पाजलं पाहिजे फ्रिक्वेंटली, 1.5 तासाला, 2 तासाला, बाळाच्या भुकेनुसार, आणि आईनं स्वतःवर आत्मविश्वास ठेवला पाहिजे दूध पाजण्यासंबंधी. या दोन उपायांनी, सतत पाजणे आणि आत्मविश्वास, या दोन उपायांनी आईचं दूध नक्की वाढेल. आजचं जर एपिसोडमधलं माहिती तुम्हाला आवडली असेल, तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी महत्त्वाची वाटली असेल, तर नक्की माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्यासारख्याच इतर गरजू मातांना शेअर देखील करा आणि लाईक करा. तुमचे फिडिंगबद्दल किंवा तुमच्या बाळाच्या आरोग्याबद्दल इतरही काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. मी त्यांची समाधानकारक उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.